पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचा आहे? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जिजाऊ ज्ञानमंदिर प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल, ईश्वरपूर येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
प्रकाश पब्लिक स्कूल'मध्ये भरला बालसंस्कारांचा बाजार. मार्केट डे आणि आनंद मेळाव्याला उरुण ईश्वरपुरात मोठा प्रतिसाद. मेथी, चाकवत, पालक 10 रुपयाला पेंडी... काकडी, बीट, गाजर स्वस्त... गोड सफरचंद, संत्री घ्या अशा आवाजांनी उरुण येथील प्रकाश पब्लिक स्कूलचा परिसर रविवारी अक्षरशः दुमदुमून गेला. निमित्त होते शाळेत आयोजित मार्केट डे आणि आनंद मेळाव्याचे. विद्यार्थ्यांनी केवळ ओरडून भाजी विकली नाही, तर नफा-तोटा आणि व्यवहाराचे धडे गिरवले. विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता आणि व्यावहारिक ज्ञान वाढीस लागावे या उद्देशाने प्रकाश शैक्षणिक संकुलात हा उपक्रम राबवण्यात आला आणि यावेळी विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, शालेय साहित्य आणि खाद्यपदार्थांचे आकर्षक स्टॉल लावले होते. शेतकरी, व्यापारी आणि ग्राहक या तीनही भूमिकांचा अनुभव घेताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास आणि आनंद ओसंडून वाहत होता. या मेळाव्याचे उद्घाटन LRP Ayurveda हॉस्पिटलमधील पंचकर्म विभाग प्रमुख डॉक्टर दीपक परिडा यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संस्थेच्या प्रशासिका सौ सुनीता निशिकांत भोसले पाटील वहिनी, प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर आणि उपप्राचार्य सौ सिंधू एम नायर यांची प्रमुख उपस्थिती होती. केवळ भाजीपालाच नव्हे, तर जिभेचे चोचले पुरवण्यासाठी भेळ, पाणीपुरी, व्हेज मंचुरियन, चणे फुटाणे अशा विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सवर खवय्यांनी मोठी गर्दी केली होती. तसेच हॉरर शो, फनी गेम्स आणि विविध मनोरंजनात्मक खेळांनी मेळाव्याची रंगत आणखीन वाढवली. शिक्षणासोबतच व्यावहारिक आणि व्यावसायिक ज्ञान मिळवणे ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष व्यवहार करून मिळवलेला हा अनुभव त्यांना भविष्यात नक्कीच उपयोगी पडेल. मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवण्यासाठी असे उपक्रम मैलाचा दगड ठरतात, असे सौ सुनीता भोसले पाटील यांनी मत व्यक्त केले. या उपक्रमाला पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि प्रकाश शैक्षणिक संकुलातील अधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण परिसर या बालबाजाराने चैतन्यमय झाला होता.